छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी शिक्षण प्रसारक मंडळ बाळे संचलित जिजामाता प्रशाले कोंडी उत्तर सोलापूर येथील शिक्षक आदर्श शिक्षण पुरस्कारासाठी मानकरी ठरलेले श्री सारंग पाटील सर, शहानवाज मुल्ला राळेरास, परमेश्वर दमादार रानमसले, शिल्पा बहिर्जे बाणेगाव, अपूर्णा तुळजापूरकर, शिवानी विद्या वरडुळे केगाव, चंद्रकांत वाघमारे गटसाधन केंद्र उत्तर सोलापूर, राहुल राठोड बेलाटी, श्याम जाधव तेलगाव, मल्लिकार्जुन गब्बूर नंदूर, पांडुरंग बनसोडे पडसाळी, जे शिक्षक आणि मुख्याध्यापक गटसाधन व्यक्ती यांनी आपल्या थरावर विद्यार्थ्यांसाठी भरीव विशेष योगदान देऊन शैक्षणिक कार्य केल्याबद्दल जिजामाता प्रशाले कोंडी उत्तर सोलापूर या संस्थेचे अध्यक्ष श्री सचिन भैया ठोकळ आणि सचिव शिल्पाताई ठोकळ यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच प्रशालाचे मुख्याध्यापक श्री उदय जाधव सर आणि सर्व शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी, विद्यार्थी, पालक यांच्या वतीने विशेष अभिनंदन करण्यात आले. पुढील शैक्षणिक कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच या सर्व शिक्षकांचे समृद्धी सोशल फाउंडेशनच्या वतीने त्यांच्या पुढील शैक्षणिक कार्यासाठी विशेष अभिनंदन करण्यात आले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी संजय चव्हाण सोबत नूर मणेरी, सोलापूर.